सर्व शेतकरी बांधवांना माझा सप्रेम नमस्कार मित्र. मित्र, कालच आपण एक व्हिडिओ बनवला होता. आपण व्हिडिओ बनवला याचा अर्थ असा नाही की फक्त आपण व्हिडिओ बनवला, म्हणजे शासन निर्णय निर्गमित झाला होता काल. त्या शासन निर्णयाला धरूनच त्याच्या आधारावर आपण शेतकऱ्यांकरिता अतिवृष्टीची मदत मिळण्याकरिता काही जिल्ह्यांचा उल्लेख केला होता, ज्या जिल्ह्यांमध्ये चार पाचशे कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आला होता मित्रांनो. आणि त्या संदर्भातलाच हा महत्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर व्हिडिओ असा आहे की ज्या काल जिल्ह्याचा आपण उल्लेख केला होता, ज्या जिल्ह्यांकरिता शासन निर्णयानुसार निधी निर्गमित करण्यात आला होता, त्या सर्व जिल्ह्यातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे screenshot, message, audio call, video call सुद्धा येत आहेत मित्रांनो. माझ्या जवळच्या मंडळींनी सुद्धा कन्फर्म केलं की हेक्टरी साडेआठ का साडेसहा, पासष्ट टक्के का ऐंशी टक्के, पासष्ट रुपये गुंठा का पंच्याऐंशी रुपये गुंठा, या संदर्भावर अगोदर आम्ही बऱ्याचशा जणांसोबत चर्चा केली मित्रांनो. त्यानंतर आपला सर्वांसमोर हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काल आपण सांगितलेल्याप्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे जी रक्कम, जी निधीची तरतूद करण्यात आलेली होती शेतकऱ्यांच्या अनुदानाकरिता, नुकसान भरपाईच्या मदतीकरिता, आणि शासनाने राज्य सरकारने सांगितल्याप्रमाणे ही मदत त्यांना दिवाळीच्या अगोदरच त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल या एक विषयानुसार सोबतच यावेळेस त्यांनी शेतकऱ्याला उशीर होऊ नये अनुदान मिळण्याकरिता, शेत अतिवृष्टीची मदत मिळण्याकरिता उशीर होऊ नये, शेतकरी त्या मदतीपासून वंचित राहू नये याकरिता केवायसीची सुद्धा अट शिथिल करण्यात आली होती मित्रांनो. तर त्या दोन्ही गोष्टीला पाहता केवायसीची अट शिथिल करणे आणि दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना या अनुदानाचे वाटप त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणे, या दोन्ही गोष्टीला धरून आता थोड्या वेळ अगोदर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं, दाखवलं की त्यांच्या खात्यावर साडेआठ हजार रुपये हेक्टरी प्रमाणे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन दोन हेक्टरवाल्यांना सतरा हजार, काही तीन एकर चार एकरवाल्यांना अकरा हजार, बारा हजार, साडेबारा हजार, साडे अकरा हजार, साडे तेरा हजार रुपये अशा रकमा थोड्याफार कमी जास्त प्रमाणामध्ये त्याच्या क्रायटेरियानुसार सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो अनुदानाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे, जो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्गवारी करण्याची प्रक्रिया सुरू आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहे, नक्कीच या पैशाचा आपणा सर्वांना मशागतीकरिता जरा किंवा खरीपाच्या पेरणीसाठी तर नाही होणार, कारण की रक्कम थोडी थोडीच आहे, त्यामुळे थोडीफार मशागत करणे, ते वावर नीटनेटकं करणे आणि फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडंसं दिवाळीला तुम्ही जर वापरू शकले तर एक आशेचं किरण होतं ते तुम्हाला आता खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली मित्रांनो. तर मित्रांनो, अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे या संदर्भातली ही महत्वाची अपडेट, हा महत्वाचा व्हिडिओ आपणा सर्वांसमोर घेऊन आलो आहे मित्रांनो. तर आपापले सर्वच खाते सर्व शेतकरी बांधवांनी चेक करावे. ज्या शेतकरी पुत्रांचे फोन पे असतील त्यांनी चेक करावे, मेसेज आलेले असतील मेसेज सुद्धा चेक करू शकता.
सध्या शनिवार रविवार असल्यामुळे सुट्ट्याचे दिवस असू शकतात, परंतु तिसरा शनिवार असल्या कारण परवा दिवशी सुट्टी राहणार नाहीये. तरी उद्याचा दिवस आहे, उद्या सुद्धा बँकेमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता, तुमच्या पासबुकवर प्रिंटा घेऊ शकता, एंट्र्या घेऊ शकता आणि ते विड्रॉल करून तुम्हाला हातभार होईल मित्रांनो. तर ही होती अनुदानासंदर्भातली खूप महत्वाची अपडेट मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला कमी जास्त पैसे आले असतील, रक्कम आले असतील, त्याच्या क्षेत्रफळानुसार असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नोंदवा मित्रांनो. या सर्व माहितीकरिता, अशीच माहिती वेळोवेळी तुम्हाला मिळवण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.